मंडळी, नुकतीच राज्याच्या कृषी खात्याची धुरा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे देण्यात आली, तर वादग्रस्त मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा खात्याची जबाबदारी दिली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री AjitPawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी चर्चा केल्यानंतर गुरुवारी रात्री उशिरा हा बदल जाहीर झाला. या मंत्रिपदासाठी यापूर्वी माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे हेही इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. त्यांनी बुधवारी आणि गुरुवारी सलग दोन दिवस मुंबईत तळ ठोकला होता. फडणवीस यांचीही त्यांनी दोन वेळा भेट घेतली होती, पण त्यांची डाळ शिजू शकलेली नाही हे स्पष्ट झालं. खरं तर यामागे भाजपा आमदार सुरेश धस यांचाच हात असल्याचं बोललं जातं. तो नेमका कसा हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात पुनरागमन होण्याच्या चर्चांना सुरुवात होताच धस यांनी एंट्री घेतली आणि तिथूनच सगळा डाव फिरला. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकारण कमालीचं बदललंय. धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय ValmikKarad याला या हत्या प्रकरणात अटक झाल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. मुंडे यांच्यावर कृषी मंत्री असतानाच्या काळातील घोटाळ्याचेही आरोप होते, पण नुकतीच न्यायालयातून त्यांना या घोटाळा प्रकरणात क्लीन चिट मिळाली. त्यामुळे धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात जागा मिळेल अशी शक्यता होती. खुद्द AjitPawar यांनीही धनंजय मुंडेंना पुन्हा संधी देण्याबद्दल संकेत दिले होते. अशात बुधवारी विधिमंडळाचा अहवाल आला, त्यात कोकाटे तब्बल बावीस मिनिटं विधानभवनात रमी खेळत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर त्यांचं खातं बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या. तेव्हाच धनंजय मुंडे हेही मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीगाठी घेत होते. मुंडे यांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग करत असल्याचंही बोललं गेलं. त्यामुळे त्यांच्या पुनरागमनाची चर्चा सुरू झाली. पण इथंच भाजपाचे आमदार सुरेश धस यांची एंट्री झाली. त्यांनी बुधवारीच ज्या प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे त्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार अशी घोषणा केली. याशिवाय कृषी खात्यामध्ये एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप करत धस यांनी कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्रा देसाई यांना पत्र दिलंय. हा घोटाळा तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात झाल्याचा आरोपही धस यांनी केला. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनीच अठ्ठ्याहत्तर कंपन्या स्थापन केल्या आणि खतांचं लिंकिंग मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. खतांचं लिंकिंग करण्याचं पाप या लोकांनी केलंय, याची एस I T चौकशी होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे कृषी विभागातील या घोटाळ्याची चौकशी करण्याची विनंती करण्यात आली आहे. एका प्रकरणात क्लीन चिट मिळाली असली तरी मधल्या काळातील अनेक मोठी प्रकरणं असल्याचा दावा धस यांनी केला.
खरेदीच्या बाबतीत निर्णय मिळाला असला तरी मोठ्या प्रमाणावर खरेदी झाली आहे. डीबीटीचा निर्णय डावलून अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. ज्या अधिकाऱ्यांनी कंपन्या स्थापन केल्या त्यांच्याकडूनच खते विकत घेऊन महाराष्ट्रात खतांचं लिंकिंग मोठ्या प्रमाणावर झालं. या सगळ्याची स्वतंत्र एस I T चौकशी व्हावी अशी मागणी आपण केल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं. या घोटाळ्याच्या चौकशीसाठी नेमलेल्या चौकशी अधिकाऱ्यांवर आपला आक्षेप असल्याचंही ते म्हणाले. ValmikKarad याचाही या घोटाळ्यात सहभाग आहे, कारण कृषी खातं धनंजय मुंडे यांच्याऐवजी आका आणि त्याचे लोकच चालवायचे, या सगळ्या बैठकाही तेच घ्यायचे असा आरोपही धस यांनी केला. ही सर्व प्रकरणं धनंजय मुंडे यांच्याच कार्यकाळातील आहेत आणि कृषी खातं कोण चालवत होतं हे सगळ्यांनाच माहीत आहे असंही धस म्हणाले. एकूणच धनंजय मुंडे यांची परळीतील दहशत, महादेव मुंडे प्रकरणातील संशयाची सुई या सगळ्यांचा फोकस धनंजय मुंडे यांच्यावर राहील याची काळजी घेतली. शिवाय ValmikKarad हाच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं विशेष मकोका न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. याची आठवण ही धसांनी करून दिली. धस यांच्या जोडीला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुंडे विरोध पुन्हा सुरू केला. त्यामुळेच धनंजय मुंडे यांच्या पुनरागमनाची चर्चा थांबल्याचं सांगितलं जातं. धनंजय मुंडेंचं राजकारण हे नेहमी चर्चेचं आणि वादांचं केंद्रबिंदू राहिलंय. एकीकडे त्यांचं राजकीय वजन मोठं असलं तरी दुसरीकडे त्यांच्या भोवती कायम संशयाचं वलय निर्माण झालेलं दिसतं. त्यांच्या कार्यकाळातील निर्णय, सहकाऱ्यांवरचा प्रभाव आणि सतत समोर येणाऱ्या आरोपांमुळे विरोधक त्यांना सोपं लक्ष मानतात. यावेळी मात्र त्यांना क्लीन चिट मिळाल्यानंतरही त्यांच्या पुनरागमनाच्या वाटेवर अचानक अडथळे आले. हे केवळ राजकीय अपघात नसून एका जाणीवपूर्वक आखलेल्या डावाचाच भाग असल्याचं बोललं जातं. सुरेश धस यांच्या प्रतिक्रियांनी हे स्पष्ट होतं की केवळ आरोप करून थांबणं नाही, तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची त्यांची तयारी आहे. याचा अर्थ असा आहे की मुंडे यांना मिळालेली क्लीन चिट ही राजकीय पुनरागमनासाठी पुरेशी ठरणार नाही, असं ठाम मत धस यांचं आहे. या सर्व घटनांचं विश्लेषण केलं तर आपल्याला लक्षात येईल की भाजपमध्येच अंतर्गत गटबाजी आणि वेगवेगळ्या लॉबीज काम करत आहेत. एकीकडे AjitPawar यांच्यासारखे प्रमुख नेते मुंडेंच्या समर्थनात आहेत, तर दुसरीकडे भाजपचेच आमदार त्यांच्यावर संशयाची सावली निर्माण करत आहेत. यातूनच हे स्पष्ट होतं की सध्या महाराष्ट्रातील सत्ता समीकरणांमध्ये सहकार गट विरुद्ध भ्रष्टाचार हे द्वंद्व अधिक ठळक होत आहे. याशिवाय कोकाटे यांच्यावरचं रमी खेळण्याचं प्रकरण समोर येताच त्यांचं खातं बदलणं आणि त्याचवेळी मुंडे यांची भेटीगाठी सुरू होणं हा केवळ योगायोग मानणं हेही राजकारणाचं अवास्तविक आकलन ठरेल. हे सर्व पाहता महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांच्या निर्णयावर कमी आणि दबाव गटांच्या ताकदीवर अधिक अवलंबून आहे असं चित्र उभं राहतं.
धनंजय मुंडे यांचा राजकीय प्रवास हा एका बाजूने प्रस्थापित ताकदींचा पाठिंबा असलेला असला तरी त्यांच्या भोवती कायम निर्माण होणारा विरोध हे दाखवतं की ते अजूनही विवादितराजकारणी या लेबल खालीच वावरतात आणि त्यामुळंच त्यांच्या पुनरागमनासाठी वाट मोकळी होणं हे केवळ क्लीन चिट मिळाल्यानं शक्य होणार नाही, तर त्यासाठी एकमताचं राजकीय बळ आणि प्रतिमा शुद्धतेची गरजही तेवढीच महत्त्वाची आहे. एकंदरीतच तुम्ही पाहिलं की एकीकडे क्लीन चिट मिळाली तरी धनंजय मुंडे यांच्या पुनरागमनाच्या वाटेवर विरोधकांनी पुन्हा अडथळ्यांची शर्यत उभी केली आहे. आता प्रश्न असा आहे की राजकीय ताकद महत्त्वाची की नैतिक प्रतिमा? आणि धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्यांना इतक्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा संधी द्यावी का? तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.